नमस्कार, गुड मॉर्निंग, सुप्रभात मित्रांनो. आज अचानक मुंबईला एका कामानिमित्ताने जावं लागले. त्या संदर्भाने वरिष्ठांच्या आपणास परवानग्या होत्याच आणि त्यानुसार अं, ह्या आपल्या अतिशय सुंदर अशा ह्या समृद्धी महामार्गावर मी प्रवास करतो. मित्रांनो, हा महामार्ग बघितला की या अं, महाराष्ट्रात, देशात मोठ्या प्रमाणात विकासाचे कामं चालू आहे आणि महाराष्ट्र हा असाच पुढे विकासाने पुढे जाईल याबद्दल मनात कुठेही शंका राहत नाही. अतिशय सुंदर रोड. त्यानंतर प्रवास करत करत अं, रायगड जिल्ह्यामधील कोलाड पोलीस स्टेशनला काम होतं, त्या ठिकाणी केलं. कोलाड पोलीस स्टेशनचं काम पूर्ण केलं. रात्र झालं. रात्र उशीर झाल्यानंतर जवळच असल्या एखाद्या अं, मित्राकडे गेलो. मित्राकडे रात्रभर थांबलो. सकाळीच उठलो, समुद्रदेवाचे दर्शन घेतले आणि आपलं जे पुढील काम होते त्या कामकाजाकरता निघालो. पुढे येत आहे तर मुंबईचा अटल सेतू बघितला. मित्रांनो, काय सु- अटल सेतू आहे, अतिशय डोळ्याचे पारणे फेडणारा असा हा अटल से अटल सेतू बावीस किलोमीटरचा ब समुद्रात बांधलेला पूल आहे. मित्रांनो, मी तर पहिल्यांदाच बघितलं, आश्चर्यचकित झालो होतो. एवढा सुंदर असा हा अटल सेतू होता. त्यानंतर पुन्हा जे माझं काम होतं त्या कामानिमित्ताने गेलो मुंबईत, जे काम होतं ते केलं. त्यानंतर संबंधित पोलीस स्टेशनला गेलो. नंतर परत दुसऱ्या दिवशी पनवेलला गेलो. पनवेलला देखील काम केलं. ल दुसरं एक पण अजून एक पनवेलला तिथे शेजारी लोहमार्ग पोलीस, तिथे काम केलं आणि सगळे काम करून पुन्हा एकदा परतीच्या प्रवासाला निघालेलो आहे. आणि प्रवासाला निघताना पुन्हा एकदा हा समृद्धी महामार्ग बघून पुन्हा एकदा असं महाराष्ट्रात जन्म घेतल्याचा खरंच गर्व असल्याचा अनुभूती आली. आणि हा महाराष्ट्राचा विकास, महाराष्ट्राची प्रगती ही अशीच होत राहो हीच ईश्वरचरणी प्रार्थना. जय हिंद मित्रांनो, गुड डे.